नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. स्वच्छ व सुंदर उपक्रमशील अभियानामध्ये आपल्या दहिवडी आगाराचा राज्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. याबद्दल आपण सर्वप्रथम दहिवडी एसटी आगाराचे अभिनंदन करूया आणि दत्त जयंतीनिमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत निलेश जगदाळे साहेब. साहेब, कार्यक्रमाचे नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेले आहे?
प्रथमतः आमच्या दहिवडी आगाराच्या नावलौकिकामध्ये या Mandesh Bhushan या यूट्यूब चॅनलनं आम्हाला जो नावलौकिक मिळवला दिला त्याबद्दल माणदेश यूट्यूब चॅनलचे प्रथमतः हार्दिक अभिनंदन. आज 2024च्या दत्त जन्मोत्सव कार्यक्रमासाठी आज 13/12/2024 रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून आम्ही या दत्त जयंती उत्सवाचा प्रारंभ केलेला आहे. त्यानंतर उद्या सकाळी 6 वाजल्यापासून या दत्त जयंती उत्सवानिमित्त भरगच्च असा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. प्रथमतः 6 वाजता काकड आरती करून, श्रींची काकड आरती करून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर 7:30 वाजता आपल्या दत्त मंदिरामध्ये या श्रींच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक होणार आहे. त्यानंतर साधारण 10च्या सुमारास सन्माननीय अतिथींच्या उपस्थितीमध्ये आपल्या आगारामध्ये आजपर्यंत जवळपास 1000 वृक्षांचं वृक्ष लागवड केलेली असून आज या उद्या दत्तजयंतीच्या प्रित्यर्थ आपण अजूनही 500 झाडांचं उद्या वृक्षारोपण करणार आहोत. त्यानंतर 12 वाजता आपल्या दहिवडी नगरीतील महिला भजन गुरुकृपा महिला भजनी मंडळाचं इथं आगमन होणार आहे आणि 12 ते 2 अतिशय सुश्राव्य भजनी संगीताचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. त्यानंतर ठीक 4 वाजता विजय शिंदे महाराज लोणीकर यांचं श्रुश्राव्य असं कीर्तन इथं आपण आयोजित केलेलं आहे आणि बरोबर 6 वाजता दरवर्षीप्रमाणे आपल्या या दत्त मंदिरामध्ये 6 वाजता पुष्पवृष्टी होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे आणि 6 वाजल्यापासून, साधारण 6 वाजून 10 मिनिटापासून आपल्या दहिवडी डेपोमध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि दहिवडीच नाही तर पंचक्रोशीतील सर्व भक्तजन, कारण की या परिसरातील सगळ्यात मोठं देवस्थान आपलं हे दत्त मंदिर आहे आणि जवळपास खूप मोठ्या प्रमाणावर इथं अन्नदान दरवर्षी केलं जातं. त्याचप्रमाणे याही वर्षी अन्नदानाचा कार्यक्रम ठीक सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटानं इथं संपन्न होणार आहे. 6 वाजून 10 मिनिट ते रात्री 10 वाजेपर्यंत असा या अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन असणार आहे.
दहिवडी एसटी आगारामध्ये दत्तजयंतीच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहेत. आता आपल्याला माहिती देणार आहेत ते निलेश जगदाळे साहेब. जगदाळे साहेबांनी आतापर्यंत 9 वेळा रक्तदान केलेलं आहे.
आजच्या या रक्तदान कार्यक्रमानिमित्त आयुष ब्लड सेंटर वडूज आणि राप दहिवडी आगार यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि आजच्या या कार्यक्रमासाठी जवळजवळ 60 रक्तदात्यांनी आज रक्तदान केलेलं आहे. त्यामध्ये आमचे एसटीचे कर्मचारी आहेत, आमचे आदर्श असणारे सन्माननीय आगार व्यवस्थापक डुबल साहेब, सन्माननीय वाहतूक निरीक्षक कबाडे साहेब यांचाही या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग आहे. प्रथमतः मी आयुष ब्लड बँकेला धन्यवाद देतो. यापुढीलही काळात अशाच सामाजिक उपक्रमासाठी आमच्या दहिवडी आगारासाठी त्यांनी सहकार्य करावं.